दुधनी येथे शिक्षण परिषद खेळीमेळीत संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी केंद्राकडून एस जी परमशेट्टी प्रशालेत शिक्षण परिषद आयोजित केली होती. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन गटशिक्षण अधिकारी प्रशांत अरबाळे यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत केंद्र प्रमुख सुरेश शटगार यांनी केले. सुरुवातीला दुधनी जिल्हा परिषद कन्नड मुलींनी परिपाठ घेतला. याबरोबर विशेष कला गुणही सादर केले. तज्ज्ञ शिक्षकांकडून मार्गदर्शन घेऊन आपले कलागुणांची देवाणघेवाण करून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधावा असे आवाहन गटशिक्षण अधिकारी यांनी यावेळी केले. यावेळी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून गणेश अंबुरे, महादेव हुळ्ळी, अंजली गुंजोटी यांनी उत्तम मार्गदर्शन केले. या प्रसंगी केंद्र प्रमुख सुरेश शटगार, मुख्याध्यापक शिवचलप्पा बाबा, चिदानंद मानकर, विद्या चिंचोरे, महादेव बासरगाव, परमेश्वर वाघोली, मंदाकिनी सोनकांबळे, श्रीशैल मलगण, भाग्यश्री कोष्टी, पोमू राठोड, मल्लप्पा कांबळे, संतोष जोगदे, शोभा मेत्रे, प्रशालेचे मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे यांच्यासह विविध शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धाराम चौधरी यांनी केले, तर शेवटी आभार संतोष जोगदे यांनी मानले.
तो एस जी परमशेट्टी शाळेला अ, कर्तव्यदक्ष गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज अ, रोजी जुलै महिन्याचा शिक्षण परिषद या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. त्याविषयी आपण विचारूया, गट शिक्षणाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून विचारूया की सर, या शैक्षणिक शिक्षण परिषद तुम्ही या ठिकाणी शाळेमध्ये दरवर्षी दर महिन्याला साजरा करतो, याचा शासनाचा उद्देश काय आणि विद्यार्थ्यांना याचा फायदा काय होईल?
शिक्षण प्रक्रिया ही मूलतः विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी काम करते. आणि व्यक्तिमत्व विकासामध्ये तीन अंग आहेत, शारीरिक विकास, भावनिक विकास आणि बौद्धिक विकास. आणि त्या त्या अनुषंगानं शासन स्तरावरून, जिल्हा स्तरावरून, तालुका स्तरावरून वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे विचारप्रवाह, न- उपक्रम, कार्यक्रम घेतले जातात. ते उपक्रम कार्यक्रम कसे घ्यायचे, काय अडचणी असतील त्या अडचणी कशा सोडवायच्या, सं समस्येतनं समस्येवरती मात कसं करायचं, याचं विचारमंथन शक्यतो आपण काय करतो, शिक्षण परिषदेमध्ये करतो. जेणेकरून एका शिक्षकाचं एका शिक्षकाचं जे यश मिळाले ते दुसऱ्याकडे संक्रमित व्हावं आणि त्याही शिक्षकाचं कामकाज चांगल्या दर्जाचं व्हावं, यासाठीच्या ह्या शिक्षण परिषदा आपण आयोजित करतो.
बरं, प्रत्यक्षात तुम्ही शाळेमध्ये हे शिक या शिक्षकांना तुम्ही या ठिकाणी ट्रेनिंग दिलेले आहात, तज्ज्ञ बनवण्याचं काम करता, प्रत्यक्षात हे विद्यार्थ्यांना हे शिक्षक शिकवत असतात का?
शिक्षक शिकवत असतात परिस्थितीनुसार किंवा तिथल्या विद्यार्थ्यांच्या समजा शिकण्याच्या गतीनुसार, शिक्षकाच्या कौशल्यानुसार त्यामध्ये कमी जास्त फरक पडत असतो. पण आता आमचा यावर्षीचा संकल्प असा आहे की आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन विद्यार्थी काय शिकत आहेत, त्यांचं व्यक्तिमत्व कसं आकार घेत आहे, मग तिथं शिक्षकांना काय अडचणी आहेत, या अडचणी मी स्वतःच चालू वर्षी सर्व शाळांना भेट देऊन सगळ्या शिक्षकांच्या अडचणी, परत विद्यार्थ्यांच्या शिक्षणातल्या अडचणी मी स्वतः म्हणजे अवगत करून त्यांच्यावरती उपाययोजना करणार आहे.
ठीक आहे, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही स्टार न्यूजला या ठिकाणी प्रशांत आरवाळे साहेब या ठिकाणी सांगितलेलं आहे की विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण परिषद घेऊन शिक्षकांना तज्ज्ञ बनवून या शिक्षकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची उन्नती व्हायला पाहिजे, यासाठी हा शिक्षण परिषद घेतलं जात आहे. अशा प्रकारचा प्रतिक्रिया या ठिकाणी प्रशांत आरबाळे साहेब गट शिक्षणाधिकारी अक्कलकोट यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन मानिंग सोमेश्वरसह मी दत्तात्रय हेळी, STAR NEWS SOLAPUR.